राम राम मित्रांनो, शुभ सकाळ. कसे आहेत तुम्ही? तर मित्रांनो, आम्ही सकाळ सकाळमध्येच मेंढरं हुंडरली आहेत. रात्री तिकडं एक जागी मेंढर बसवली होती आम्ही. आता तिथनं सकाळमध्येच काढून दिले, उठवून घेतले, कारण की तिथलचे ते गावातले राहू देणार नाही म्हणून सकाळ सकाळमध्येच काढली आहेत. आणि रानामध्येच आलो आहे आज मी. मेंढरा सोडली आहेत, बघून घ्या, चरतायत रानामध्ये. तोंड सुद्धा धुवलेलं नाही मित्रांनो, नाही पाणी नाही काय. तर आता एखाद्या जागी एखाद्या झऱ्याला तोंड देऊन पडेल मित्रांनो. चला मित्रांनो, कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहा. काय करतं काय नाही. पाऊस तर इतका आड खाऊन उठलाय की रोजचा चालू आहे. 5-7 दिवस झाले तसा पाऊसच चालू आहे. तो पाऊस पण मेंढरांना चारा खाऊ देत नाही, चरू देत नाही. अख्खा दिवसभर पाऊसच असतो. थोडा पावसातच थोडं थोडं करावं लागतं. मेंढरं पण चरत नाही तसेच तंगाडत तुंगाडत. तर चला, आपली मेंढरं चढतायत आता ह्या डोंगरावर. बघून घ्यावा सकाळ सकाळचं आता तुम्हाला मी निसर्ग वातावरण धावतो डोंगरांचं. तर चालली आहेत मेंढरं डोंगर चढून. तिकडं पावभाजी ती बघून घ्यावा. तर मित्रांनो, चालते चालतेवर चालत चालत व्हिडिओ शूटिंग करावं लागते, म्हणून ते कॅमेरात हलतं. तुम्ही म्हणता कॅमेरा फार हलतो, तर काय करणार मग, ते हलूनच जातं. चालता चालतेवर शूटिंग करावं लागते उभं राहून. मेंढरं चरत नाही ना एक जाग्यावर म्हणून. मित्रांनो, बघून घ्या, पाऊस तर पाऊस, हवा पण फार लागते. त्या हवाने फार थंडी वाजते. या सकाळ सकाळचं धुकं बिकं, डोंगराचे ढग कसे वाहत आहेत. बघून घ्या इकडं पण पवन चक्क्या. बाबा का त्याला. मित्रांनो, कवाचा पाऊस उघडला होता, म्हणून आता तर फार पाऊस यायला लागून गेलाय. आज बी अख्खा दिवसभर पाऊस चालणार आहे का काय मित्रांनो? पुरा नुसता 5-7 रोजाचा अख्खा दिवस दिवस पाऊस चालतो. इतका काय पाऊस पडतो ह्या साली. फार भरून आलाय बघा वराकून. तर आता आम्ही मेंढर इथं चारत होतो, तर आता चालवली आहेत खाली. भाकरी बिकरी येत आहेत. आता आम्ही भाकरी बिकरी खाणार, एका ठिकाणी बसवून बसवून देणार. 8-8:30 वाजून गेले. तर मित्रांनो, निघलोय तर आता मेंढर घेऊन पुढच्या तळाला. तर वाट वाटाने चालत चालत चाललोय. तर आता मेंढर मागं येत आहेत.
तारोडे रोडा रोडाने चाललो आहेत. तर मित्रांनो, आलोय तोंड बिंड देऊन. इथं मेंढर उभी केली, तर आता आम्ही भाकरी खाणार आहे. या मित्रांनो, जेवण्यासाठी आले आहेत आमच्या भाकरी बघून घ्यावा काय काय कुणा कुणाचं काय लोणचं लांचं शेवभाजी तर खातोय आम्ही.
जा मला 20 रुपये दे.
थंडी वाऱ्याची बघून घ्यावा.
हा रे शेवट तिकडं.
मित्रांनो, रातच्या धरून चिवड्यावरच नेमकं इथं पकडला टाकलं ते खपा खप हाणतोय बघा हातावर, हातावरचं जीवन.
हे आमच्या मागण्याचं तोंड पाहून घ्या.
बाबा पण खातोय, आता खातोय बाबा पण.
तुम्ही पण या खायला. आणि याचं आहे ना तोंड पाहून.
भारी भारी खायचं आमचं.
अखर रणकत हे बा त्या पळून जाईल का?
गुगरी
ते.
बघा, शेवभाजी होते, गिलक्याची भाजी. तर असं आम्ही खाली पण वल्लय म्हणून उभाट्या खातोय. तर मित्रांनो, आम्ही हुंडराली आहेत मेंढरा. आता जेवण खावण करून आता पुढच्या रानामध्ये चाललोय. कसं काय ते रान धावतो तुम्हाला मी. आता चाललोय, येत आहेत माझ्या मागे मेंढरा, बघून घ्यावं कशी येत आहेत. तर पाऊस पण चालू आहे, शेतकरी पण पंप घेऊन फिरतायत. त्यांच्या पण शेतांना रोग होत असेल पावसाचा. इतका पाऊस आहे तर पिकं पण सडून जातील मित्रांनो. इतका पाऊस आहे, शेतांमध्ये पूर्ण पाणी पाणी साचलेलं आहे असं धाबऱ्यांसारखं. I hope मित्रांनो, बघून घ्यावा आपली मेंढरं आली आहेत अशा चाऱ्यात. आता चरतील. हड हड. ते रोडाची आली आहेत आता, ती चरता चरता चरतील, एकच दम नाही चरत, चरत चरत चरतात. जित्राबाची जात अशी असते. त्यांना वाटतं का पुढंच मोठ्याला चारा आहे असं समजून तर आले आहेत मोठ्या भाऊच्या आणि पावभाच्या तिकडून. तर डाच फार चावतात मित्रांनो. मित्रांनो, आलोय त्या घनदाट जंगलामध्ये. बघून घ्या कसे झाड आहेत, खात आहेत मेंढरा. आता बघून घ्या मित्रांनो, ही वेली, यालांचं पालपाचोळ.
तर मित्रांनो, कशी काय वाटते आमची village life ते पण नक्की कमेंटमध्ये सांगत जा तुम्ही. आणि नवीन असतील तर मला पण सपोर्ट करत जा मित्रांनो. मी तुम्हाला आमची माझी village life, मी कसा जगतो, कसा राहतो, कसा जगतो त्याचं मी दावण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, नक्की सपोर्ट करत राहा मला पण. तर मित्रांनो, या अशी लंगडतायत ही मेंढरं ना, तिथे काट जायला होतं पहिलं, तर त्याच्या पायामध्ये पण बघितलं तर पहिलं काटं होतं, तर ते काट्याचं आता 7-8 दिवसापासून एक सारखा पाऊस आहे, तर त्याच्यामुळं लंगडू राहिले, ते पाण्याचं पिचडून गेलंय, त्यांच्यामध्ये पायामध्ये पू होऊन गेलेला आहे, म्हणून ती लंगडतात. तर मित्रांनो, पुढं फार फार मोठ्या डोंगरावर मेंढर चढत आहेत. आम्ही इकडनं चढून चढून धमून गेलोय. मेंढराला 4 पाय, आम्हाला 2 पाय, ते फार चढत आहेत सपासप. मित्रांनो, आपली लावर जनत आहे, तर तिचं कोकरू मला कमी दिवसाचं वाटत आहे का ती कच्चं बच्चं देत आहे ते सांगता येत नाही. तर आता फार ओरडत आहे जाणण्यासाठी, तर कच्चंच बच्चं आहे मित्रांनो, मला तर असं वाटतंय. तर ते फार तिच्या जननांगामधून गंधच असं पाणी निघतंय, पक्क्या पिल्लाचं चांगलं असं निघतं. मग आता काही हो भगवानाच्या हातात. तो फार आई बनण्याचा दिवस फार दुःखाचा असतो, ते त्या आईलाच माहिती असतं मित्रांनो, किती दुःख कष्ट सहन करावं लागतात. ते फार ओरडते, ते बघा, ते लहान पिल्लू आहे, त्याला सुद्धा माया लावते ती, तर तिला सुद्धा असं लहान पिल्लू होणार म्हणून. तर पण तिची भगवानाने तिची माया पुरी करायला पाहिजे. तर बसते ती माऊली, तर तिचं अजून जे मेन हे ते नाही, मुताट म्हणतो आम्ही, तो आला असता तर मी तिचं पिल्लू काढून दिलं असतं माझ्या हाताने दाबून, पण अजून आलेला नाही. ते फार तिला व्यथा होतात म्हणून ओरडते ती.
माणूस असतं तर ते सांगू शकता, तर ती जणणारच आहे थोड्या टायमात. कच्चं बच्चं कच्चं बच्चंच वाटतंय मला तर. कच्चं असेल तर ते फार त्रास करेल तिला होण्यासाठी, पक्का असेल तर लवकरात लवकर होऊन जाईल. तर चला बघू कसं काय ते तिचं. मित्रांनो, निघलंय कच्चच बच्च आपल्या मेंढीला, झालंय कच्चच, ते पण आडवा आलतं, मुंडकं तिकडं होतं. त्याला मी हवा देत आहे, तर ते जगतं का वाचतं ते माहित नाही. पुऱ्या दिवसाचं नाही आहे ते, हा पुऱ्याच दिवसाचा आहे मित्रांनो. तर त्याचं नशीब भगवान जाणे, त्या माऊलीचं प्रेम जाणे त्याच्यावर, जगतं का वाचतं ते. तर मित्रांनो, तिचं बच्चं झालं, पण कमी दिवसाचं होतं ते, मेलं, काढून पण धावलं आहे. ते मेलंय, फार तरमळते ती बिचारी माऊली, तिची इच्छा पूर्ण झाली नाही बाळाची. एखादी आईसारखी तिची आई बनले, पण तिचं कमी दिवसाचं बच्चं झालं, फार ओरडत आहे. काय रे काका?
हा ना.
तर हा काका पण भेटला आहे मला आज. तर काका गुराखी आहे, त्याच्या गाय आहेत तिकडं.
मला काय
तर काकांनी मेंढरं चारत आहे. तर काका, फार पावसात पण चारावं लागतात आपल्याला जनावरासाठी. फार पाऊस वारा, फार थंडी
चालते ना, चालते ना हो.
समजा सोसावं लागस ना.
खाल्ले कुठे होतात?
हं?
खाल्ले कुठे होतात?
आम्ही काल जांभराला येतो काका.
जमराला होतात.
हम्म. हो, तो कुत्रा तुमचा आहे तो.
हा, ते काम धरत नाही. यो यो.
त्यांच्या काय इथं चरत आहे. कोण्या सांभाळायला बट्या गावच ना?
हे काय माझे सब घर
हा, बट्या करणे यायचे.
माझं सांभाळायचं
बट्या करणे कितले आहेत?
40 एक होते.
40. ते 40 गाय आहेत मित्रांनो काकांच्या. गावठी आहेत का ठेलारी आहेत?
गावठी देत नाही.
गावठी आहेत. मित्रांनो, चरत आहेत आपली मेंढरा आता बगारी बगारीने चालली आहेत वाड्याकडं, जिथं आम्हाला मेंढरं बसाडायची आहेत तिकडं. तर मित्रांनो, आता आम्ही एका ठिकाणी मेंढरं बसाडू आणि आमच्या पोटा पाण्याची सुविधा बघणं पडेल.
तर एखाद्याच्या घरी बिरी जाणं पडेल आज, कारण की पाणी भयाने पाऊस फार चालू आहे, तर फार ओलंच आहे. तर तिथं आम्हाला स्वयंपाक हा बनणार नाही, तर एखाद्या मित्राच्याकडे जाणं पडेल. एक आहे आमचा ओळखचा, त्याच्याकडे जाऊन आम्ही काहीतरी पोटा पाण्याला बनवून आणावं लागेल मित्रांनो. तर चला बघू पुढं काय होतं ते. आता पहिलं मेंढर बिंढर बसाडणं तवकच कळेल ते आम्हाला. तर मित्रांनो, आलो आहेत मित्राच्या घरी. तर आता ते आमच्यासाठी त्यांचा स्वयंपाक बनवून गेला आहे आणि चुला पण चेटूनही राहिला, ते पण गौऱ्यावरच रांधतात. तर आता इथं रांधून घेत आहेत आम्ही.
कांडरे
तर चला, आमची खिचडी बिचडी कशी बनते ते कंटिन्यू राहा.
बडा सगळ्यात
ते तर शेव सडकी वस्तू आहे, ते सडीत जास.
गावचा चटणी कारण काय आपण लागतं तसं आपला मुसलमान जोडदारी एक साखरेवाला दवाखाना राहते कोणती गोष्ट चला हा मुसलमान.
आमले समजत नाही म्हणताय ना, आम्ही लय म्हणू तुम्हाकडे.
चटणी नाही, पावडर आहे नाही.
आहे हळदी पावडर.
टाका टाक टाकणार आहे ती काय चटणी काय आपली सगळं घरी सगळं चटणी आटोनी.
ते काय तिकाच नाही रे ते भाऊ,
राहू दे रे, युरिया मिरच्या बी टाकेल जरा.
ते बटा रसगुल्ला आहे
राहू दे ना तरी.
टाक दे थोडा थोडा टाक,
मग त्या बडा नरम जाईल.
नाही तर तायपा द्या.
मिरची तिखट आहे ना हिरवी.
काय काय फाफडाजी
नरम दुसरं चटणी कडे टेस्टच आहे.
टाका ना तो बी.
मला टाकेला तुझी बावाडच नको.
बाग बागाना.
तर बघून घ्या मित्रांनो, झाली आमची खिचडी. आता आम्ही थोडी थंडी करून घेत आहेत पाण्यात, म्हणजे गाडीवर न्यायचं आहे म्हणून. तर भाऊला पण दिली आम्ही खिचडी, त्याला पण घे म्हटलं तो घेत नाही होता. आम्ही तर आलो इथं आता आमच्या मेनक्यापाशी बघून घ्यावा, त्यांचा हलवे पिवायचं चालू आहे. आता समधे मिळून खाऊन घेणार आहेत आम्ही. पावसा पाण्याची बिचाऱ्याने आम्हाला सहकार्य केलं तेच फार मोठं आहे. तर नाही तर आमच्याकडनं इथं चुलासुद्धा पेटला नसता, तिथं घर होतं तरी ते शिजत नाही होतं, तर आम्हाला तर इथं शिजलं नसतं. तर आता घेत आहेत वाढून तोडून ज्याचं त्याचं खाऊन मग इथंच झोपणार पाण्या पावसात. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच खतम करतो. कसं काय वाटला नक्की कमेंट करा. जय महाराष्ट्र.